नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज काही बाजारपेठांमध्ये कांदा भावात वाढ झाली आहे. चला तर पाहूया कांदा बाजारभाव. संगमनेर 500 ते 3511, सरासरी 2000 रुपये. राहता 350 ते 3500, सरासरी 2350 रुपये. सांगली 800 ते 3200, सरासरी 2000 रुपये. पुणे 1500 ते 3200, सरासरी 2350 रुपये. नाशिक 1000 ते 2700, सरासरी 2300 रुपये. पिंपळगाव बसवंत 800 ते 2931, सरासरी 2400 रुपये. कोल्हापूर 800 ते 3700, सरासरी 2100 रुपये. मुंबई 1000 ते 3000, सरासरी 2000. कळवण 1300 ते 2850, सरासरी 2351 रुपये. चांदवड 1000 ते 2726, सरासरी 2200 रुपये. फलटण 1000 ते 5100, सरासरी 2100 रुपये. सोलापूर 200 ते 4000, सरासरी 1800 रुपये. नागपूर 1600 ते 2800, सरासरी 2500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.